बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बदलापूर प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट येते. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आरोपी अक्षय शिंदेला आता चोवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्यांना कोर्टामध्ये हजेरी लावलेली होती आणि आता या सगळ्या प्रकरणी अक्षय शिंदेला चोवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बदलापूरमधल्या लैंगिक छळाच्या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याची जी रिमांड होती ती आज संपत होती. त्याला त्यानंतर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. कोर्टामध्ये हजर केलं असता त्याला आता चोवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. अपडेट जाणून घेऊयात, सुरेश काटे आपल्यासोबत आहे. सुरेश, चोवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याचं समजतंय, काय नेमकं घडलं कोर्टामध्ये?
दीपक, काल खरं पाहिलं तर सगळे आंदोलनकर्त्यांनी मागणी केली होती आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी. मात्र आज मोठ्या पोलीस फौजफाट्यामध्ये कल्याणच्या कोर्टामध्ये आदर्श शाळेचा शिपाई जो आहे अक्षय शिंदे याला आज कल्याणच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयाने न्यायालयासमोर जे आयोग आहेत त्यांनी युक्तिवाद केलेला आहे. अधिक तपास करणं महत्वाचं आहे, कारण की गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. त्यामुळे याच्यामध्ये अधिक नेमकं काय काय घटना घडलेल्या या सगळ्या चौकशी करायच्या असल्यामुळे न्यायालयाकडे आयोगाने
हम्म
पोलीस कोठडी मागितली आहे. त्या दरम्यान न्यायालयाने आता चोवीस ऑगस्ट पर्यंत अक्षय शिंदे हा आरोपी जो आहे त्याला पोलीस कोठडी जी आहे ती सुनावली आहे. त्यामुळे आता पोलीस या सगळ्या घटनेमध्ये अधिक तपास करतील आणि त्या तपासामध्ये जे काय योग्य कारण असेल त्या पद्धतीने पुढील कारवाई जी आहे त्या आरोपीवरती होईल अशी शक्यता आता वर्तवण्यात.
नक्कीच सुरेश, त्यामुळे आता आगामी काळात पोलिसांचा तपास, त्यासोबतच काय नेमकं चौकशीतून बाहेर येते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान बदलापूर घटनेच्या चौकशीसाठी स्थापन